नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, या दिवशी माझ्या घराची पूजा झाली होती अक्षय तृतीया. तर पहा, आज आहे 10 मे, वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी घराची पूजा केल्याने त्यामध्ये दुप्पट वाढ होत असते आणि घराची भरभरून प्रगती होत असते. हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्याचबरोबर श्री हरिविष्णू यांना समर्पित आहे. अक्षय तृतीया आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व याला सांगितलेलं आहे. शास्त्रामध्ये असे म्हटले गेलेले आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही जर एखादी जागा घेतली किंवा तुम्ही घराची जर पूजा केली तर त्यात तुम्हाला दुपटीने वाढ होत असते. हा वैशाख महिन्यामध्ये येणाऱ्या तृतीयेला साजरा करण्यात येत असतो. अक्षय तृतीयेला अख्खा तीज किंवा अख्खा तीज म्हणून ओळखले जाते. या दिवशी मिळवलेले जे पुण्य आहे कधीही संपुष्टात येत नाही, म्हणजे कधीही संपणारे, म्हणजेच आपल्याला याचं पुण्य प्राप्त करून देणारे हा जो दिवस आहे हा अक्षय तृतीया आहे. हे वर्षानुवर्ष आपल्याजवळ किंवा आपल्या आयुष्यामध्ये शाश्वतप्रमाणे राहते, म्हणजे अक्षय राहत असते. हा 3.5 मुहूर्तापैकी वर्षातून हा जो पहिला सण आहे हा अत्यंत शुभ सण म्हटला गेलेला आहे. या दिवशी मुहूर्त पाहण्याची गरज नाही. म्हणून या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. संध्याकाळी आपल्याला घरातून अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष तयार होत नाही, नकारात्मक दोष तयार होत नाही व घरामध्ये एखादी वाईट जी शक्ती आहे ती प्रवेश करत नाही. मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते आणि घरामध्ये कधीही संकट, दुःख, त्याचबरोबर तुम्ही जे कष्ट करत आहात त्याला फळप्राप्ती होत असते. म्हणून या दिवशी घरातील जे गृहप्रवेश आहे व जे सार्वजनिक कामे आहे व घरातील तुमच्या कामे आहे ती केली जातात. नवीन वाहन खरेदी करणे, वस्तू खरेदी करणे, सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा वस्तू, मीठ आहे, झाडू आहे, कवडी आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे, ह्या वस्तू घरामध्ये खरेदी करून आणणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि आपल्या घरातील जे नकारात्मक दोष आहे, पितृदोष आहे, प्रखर पितृदोष लागलेला आहे तो कमी करण्यासाठी पूर्वजांसाठी दिवा लावल्याने आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त मिळत असते. पूर्वज जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात व आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि त्याचबरोबर 7 पिढ्याचे दारिद्र्य आहे ते सुद्धा नष्ट होत असते.
तर पहा, ही जी वस्तू आहे घरातून फेकल्यामुळे आपल्या घरात जे पितृदोष आहे ते लागत नाही किंवा जे पूर्वज आहे ते पृथ्वी तलावर आपल्याला पुण्य प्राप्त करून देण्यासाठी, आशीर्वाद प्राप्त करून देण्यासाठी पृथ्वी तलावर येत असतात. हा उपाय केल्याने आपले जे पित्र आहे ते आपल्यावर तृप्त होत असतात. यामुळे घरातील अडचणी आहे, दुःख आहे, कष्ट आहे त्याचे निवारण होत असते. पहा, घरामध्ये सतत भांडणे होत असेल, पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल किंवा मुलाचे किंवा आईचे घरामध्ये पटत नसेल किंवा पती पत्नीमध्ये सतत मानसिक जे तणाव आहे ते दूर होत नसेल, घरामध्ये आजारी व्यक्ती पडलेला असेल, पैशाला पैसा लागत नसेल किंवा पैसा घरामध्ये येत असेल तर तो टिकून राहत नसेल, घरातील ज्येष्ठ व्यक्ती आहेत, भरपूर कष्ट करत आहेत तरीही त्याचा मोबदला म्हणजेच मेहनत करत आहात तरीही पैसा हातामध्ये टिकत नाही. जर उपाय तुम्ही या दिवशी केला तर सर्व संकट आहे ते दूर होत असतात. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला ही वस्तू घरातून का फेकायची आहे व ही वस्तू कोणती आहे, त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, या दिवशी जर तुम्ही जागा घेतली तर पहा, या दिवशी आमच्या घराची पूजा झाली होती आणि त्यानंतर पुण्यामध्ये राहायला आल्यानंतर आम्ही 2014मध्ये बांधकाम केले आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी या दिवशी शुभ अशा दिवशी आमच्या घराची पूजा झाली होती. आमच्या घराची पूजा झाल्यानंतर एका वर्षात बघा दुसरी जागा घेतलेली आहे आम्ही आणि त्यानंतर 4 मजली बांधले गेलेले आहे आणि ज्या घरामध्ये आम्ही राहते तिथेही 2 मजली असे घर बांधले गेलेले आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही जागा घेतलेली असेल किंवा घर बांधलेलं आहे तर घराची पूजा केल्याने त्यामध्ये अक्षय पुण्य प्राप्त होत असते, म्हणजेच तुम्हाला याचं दुप्पट फळ मिळत असते. कारण या दिवशी माझ्याच घराची पूजा झालेली आहे, 2014मध्ये पूजा झालेली आहे आणि याचे शुभ फळ मला मिळालेले आहे. म्हणून तुम्हाला या दिवशी संध्याकाळी घरातून ही वस्तू बाहेर फेकायची आहे. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणती आहे. तर पहा, या दिवशी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी वस्तू म्हणजेच मीठ, खडे मीठ. खडे मीठ ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. खडे मीठ हे नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर काढत असते. त्याचबरोबर जी मोहरी आहे ती सुद्धा घरामध्ये वास्तुदोष असेल, नकारात्मकता असेल, घरातील वाईट शक्ती असेल, करणी बांधा असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत ते घरामध्ये प्रवेश करू देत नाही. म्हणून तुम्हाला चिमूटभर मोहरी घ्यायची आहे आणि चिमूटभर तुम्हाला खडे मीठ घ्यायचे आहे.
आणि हे जे वस्तू आहे ही तुम्हाला घरामध्ये जे मोठे व्यक्ती आहे, जे घरामध्ये ताणतणावमध्ये राहतात किंवा नोकरी करतात आणि तर पहा तुमच्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती आहेत तर ते नोकरी करत असतात, त्यांचे जे मानसिक संतुलन आहे ते बिघडत असते. जर तुम्ही या दिवशी जर ही वस्तू त्यांच्या अंगावरून 7 वेळा उतरवली किंवा जे लहान मुले आहे त्यांच्या अंगावरून तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर घरामध्ये जर एखादा आजारी व्यक्ती आहे त्यांच्या अंगावरून तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचे आहे. आणि शेवटी तुमच्या अंगावरून तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचे आहे. आणि ही जी वस्तू आहे ही देवाजवळ तुम्हाला उभं राहायचं आहे, माता लक्ष्मीला म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये संकट आहे, विघ्न आहे, त्याचबरोबर माझ्या घराची प्रगती भरभरून होऊ दे, माझ्या पतीच्या नोकरीमध्ये प्रगती होऊ दे, मुलाच्या शिक्षणात प्रगती होऊ दे व त्याला चांगल्या ठिकाणी नोकरी लागू दे. अशा पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे. आणि मीठ आणि मोहरी उंबरवट्यावर न्यायची आहे. तिथे तुम्हाला कापूर घ्यायचा आहे, 2 तमालपत्र घ्यायचे आहेत आणि लवंग घ्यायचे आहेत, वेलची एक घ्यायची आहे. आणि ह्या 4 वस्तू तुम्हाला घेतल्यानंतर हे मीठ आणि जी मोहरी आहे ही उंबरवट्यावर तुम्हाला जाळायची आहे आणि याचा धूर सर्व घरामध्ये तुम्हाला दाखवायचा आहे. तर पहा असा धूर जाळल्यानंतर आणि हा जो उपाय संध्याकाळी तुम्ही करत आहात हा 6 किंवा 7च्या वेळेत करावा किंवा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. हा धूर जाळल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता आहे किंवा संकट आहे, विघ्न आहे ते घरामध्ये प्रवेश होत नाही, ते दरवाजामधून बाहेर जाते. यामुळे आपल्या मुलाची पतीची भरभरून प्रगती होत असते. पती पत्नीमध्ये जर भांडणे होत असेल तर ते भांडणे कमी व्हायला लागतात.